आज थोडा उशीर झाला. आता गाई चालल्यात आपल्या चरायला. आता सोडलं ह्यांना, तर ह्या चालल्यात चरायला. बाकी आता घरच्या जनावरांचं बघतो मी. खिल्लारी उठ. आज ना खिल्लारीला आणि हरण्याला चरायला बांधायचे, ते बी तिकडं उन्हात. मला ज्या शेतात अवथाणायचं ना तर तिथं अगोदर चरायला बांधणार ह्यांना मी. चल उठ खिल्लारी, चल बाई. हरण्याला अगोदर मोकळा राहायची सवय होती ना, मी इकडे तिकडे चरायला बांधत होतो. लय दिवसातून मोकळा सुटलाय. माझ्या हातातून सुटला तर सारखा पळतोयच, पुढं जातोय मागे येतोय, पुढं जातोय परत माझ्याकडे येतोय, परत पलीकडे जातोय. आणि ते मोत त्याला डबलच परेशान करतो. मला त्याला पाणी पाजायचं होतं, हरण्या पाणी पिला असता. हरण्या ना ते बघा तिकडं वर गेला उड्या मारत. पाणी पिला असता हरण्या, पण कुत्रं त्याला बेजार करते. हरण्या चल इकडे ये चल. हरण्या ना लय दिवसातून सुटलाय, माझ्या जवळ येतोय लगेच लांब पळतोय, गटानाच झालाय. त्याला थोडं तसंच खाऊन देतो, मग पाय मोकळा झाला मग धरतो त्याला. तो आता मी पुढे गेलो ना माझ्या मागं जवळ येतो, धरायला गेलो ना त्याच्या जवळ चाललं की लगेच पळून जातोय. चल ये हरणे, हरण्या चल ये बाबा. परत मोत त्याला बेजार करतोय. लय दिवस झालं बांधलेलं आहे ना, त्याच्यामुळं बिचारा सारखा पळतोय. हरण्या इकडं बाबा चल इकडं बाहेर. मोत्या गप ना, कुत्रे एकले परेशान करते. चला आता ह्यांना ह्या शेतात बांधतो चरायला, तिकडं खालच्या कडेला खायला आहे. गायला बांधले, गाय गवत खाते व्यवस्थित. पण गाय इकडं आणली ना तर ते वासरू सारखं ओरडते. अगोदर गाय हौदा पाणी आली ना लगेच माघारी जायची. आता बराच वेळ झालं गाय माघारी गेली नाही ना तर ते वासरू सारखं ओरडते. त्याला अगोदर वाटलं रोजच्या माघारी येईल गाय पाणी पिऊन, पण आज बराच वेळ गाय इकडं थांबली ना तर ते ओरडते सारखं. हरण्याला तिकडं पलीकडं बांधले, हरण्या खातोय गवत. बैल बराच वेळ झाला इकडं उन्हात आहेत, बैल पाणी पिले नाहीत, तर थोड्या वेळाने पाणी पाजता येईल बैल बैलांना. कारण इथं मला अवथाणायचं ना, पण इथं खाण्यासारखं गवत आहे जनावरांना, मग त्याच्यामुळे ह्या चार जनावरांना इथं बांधले मी. जरशा आणला तर एवढं पण ऊन जमत नाही. बाकी गावरांमध्ये कुठले जनावर आपल्या इथं नाहीत ना. लाली आहे पण लाली गळ्यात आहे, गळ्यात जनावर राहत नाही, तिला मोरकी किंवा व्यसन नाही ना लालीला, तर त्याच्यामुळं तिला आणलं नाही. नाही तर बाकी मग गावरान जनावरांना ऊन सोसतं, म्हणजे जमतं ऊन, तर त्याच्यामुळे हे चार जनावरं बांधले तिकडे चरायला.
सर्जा असं कशामुळे करत असेल तर तुम्हाला दाखवू कशामुळे करतोय तो. म्हणजे आतापर्यंत तर खात होता, पण तिकडं समोर बघा लांब एक आऊत चालू आहे ना, तर ते आऊत बघितल्यामुळे तसा करतोय सर्जा. तिकडं आपल्या शेजाऱ्यांचा आऊत चालू आहे, त्याला दुसरे बैल बघितले ना मग करमत नाही, म्हणून तो तसं करतो. मग खायचं सोडून माती उकरतो, शिंगाने माती उकरतो. तो तो आता खाणारच नाही. आता त्याला मी घरी घेऊन जाणार आहे, कारण की त्याचं खायचं झालंय. चिमण्याला काही फरक पडत नाही, चिमण्या खातो व्यवस्थित. पण सर्जाला नवीन बैल बघितले ना, ते बी त्याच्या एरियात जर नवीन ब बैल बघितले ना सर्जाने, तर मग तो खायचं सोडतो आणि अशी माती उकरतो सर्जा. आणि त्यांचं इथं गवत जर नाही आवडलं तर म्हणून मी त्यांना इथं मेथी घास टाकला होता, तर मेथी घास खाल्ला त्यांनी बऱ्यापैकी, पण बाकीचं गवत तर खात नाही, चरत नाही तो. आणि चिमण्या खातोय मेथी घास. चिमण्याला काय नाही, नो प्रॉब्लेम, किती बैल येऊ द्या, काही अडचण नाही. इकडं कुठं ते खाना, खायचं सोडून माझ्याकडं काय जेवण आहे काय. सर्जाच कसं आहे, त्याला आपले घरचे जनावर आले ना, खिलेरीचा आणि त्याचा तर काय विशेष नाही, खिलेरी त्याची आहे आणि हरण्याचं छोटं पिल्लू आहे, आणि त्याला घरच्या जनावरांचा काय प्रॉब्लेम नाही सर्जाला. पण बाहेरचे जनावर बघितले ना, म्हणजे बैल वगैरे बाहेरचे, तर मग तसं करतो तो. तर बैलांना घरी चालवलं. सर्जा तर काय व्यवस्थित खातच नव्हतं ते बैल बघितल्यापासून. आपल्या बोरचं पाणी भुईमुगावर चालू आहे, भुईमुगाला सारखं पाणी द्यावं लागतंय. चार पाच लाईनीवर पाणी चालू आहे. तर भुईमुगाची ही लाईन कडीला गेली तर दार मोडतो. इकडं आडवं दार आहे ना, तर त्याला उभं करतो. दार म्हणजे ही माती इकडल्या बाजूला लावायची, म्हणजे पाणी त्या लाईनचं बंद होतंय आणि सरळ जातंय पाणी. कोरड्या लाईनला पाणी जाणार. आता झालं, असं दार देतो. ह्या लाईनमध्ये नवीन लागले, परत इकडं पाणी जाते ना, दोन तीन लाईनवर पाणी लागले. इकडचं पाणी पण असंच बंद करायचं आणि इथं सावलीत बसतो. आणि सावली किती मस्त आहे, थोडं पण ऊन नाही खाली, कारण की इथं लिंबाचं झाड आहे, लिंबाच्या झाडाच्या पलीकडं दुसरं लिंबाचं झाड आहे, त्याच्या पलीकडं उंच सागाचं झाड आहे, तर त्याच्यामुळं सावलीला भारी पडते इथं, गार सावली. हे बोकरीचं झाड आहे, बोकरीचं, तर ह्याची पण सावली चांगली. भुईमुग भिजत झालाय, आता चुक्यावर पाणी लावलंय. माळवं म्हणलं ना, त्यातली त्यात परत उन्हाळा, एक दिवस आडच पाणी द्यावं लागतं. म्हणजे एक दिवस पाणी दिलं, मध्ये दुसरा दिवस सोडलं की परत तिसऱ्या दिवशी पाणी द्यावं लागतं, असं होतंय. मग आता लावलं चुक्याच्या एक लाईनवर पाणी, तोपर्यंत हरण्याची खिल्लरीची जागा बदलतो.
चला ऊन तर लय पडलंय, आता ह्यांच्या जागा बदलून घेतो. खिल्लरी मोठी ना, त्याच्यामुळे तिला उन्हाचा काही प्रॉब्लेम नाही. हरण्या जरा लहानच आहे, किती गेलं तरी खिल्लरीपेक्षा लहान आहे, तर त्याच्यामुळे हरण्याला मी सावलीत बांधतो, त्याची मेघ काढून घेतो. हरण्या चल सावलीत ये, कारण की ऊन जास्त असेल ना खात पण नाहीत. आणि येताना हरण्या पाणी प्यायला नाही, माझ्या हातातून सुटला ना तसंच पळत आला इकडं वर, त्याच्यामुळं पाणी पिलेलं नाही त्याला. पाणी आता मी पाजणार बी नाही, आता तू बस चार वाजेपर्यंत, पाच वाजताच घरी नेणार त्याला मी. मी त्याला बांधणार आहे इथं मकाच्या बाजूला. बास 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 मकाकडे जाशील, इथं आहे ना त्याला खायला हरा, खायला गवत चांगलं आहे पण पाणी पिलं नाही. हां आता तो सावलीत उभा आहे, त्याला ह्या लिंबाचं झाड आहे ना, लिंबाचं बेलाचं, तर त्याची सावली ती त्याला, त्याच्यामुळे त्याला आता काही अडचण नाही. आता खिल्लरीची जागा बदलतो आणि खिल्लरीला उन्हाचा काही प्रॉब्लेम नाही, बिचारी राहते उन्हात, काही अडचण नाही. फक्त तिला खायला पाहिजे आणि तिला खाण्यासाठी तिची जागा बदलितो मी. का नाही खिल्लरी. बघा ही मेक आहे ना लोखंडाची गज, एकदम खाली बुडाव, एकदम खाली राहावं लागतो, नाही तर मग ती काढून घेते, काढून घेते मग इकडं तिकडं पळते. आपल्या शेतात पळली तरी काय अडचण नाही. आपला तिला इथं मेथी घास वगैरे खायला आहे, परत इकडं डाळिंबात गवत आहे, इकडं गवत आहे खायला, पण शेजाऱ्यांच्या शेतात जाऊ नये एवढी काळजी घ्यावी लागते. मी खिल्लरीला सावलीचं घरी नेत नाही, कारण की मला दुपारच्या नंतर इथं आवत आणायचं ना, मग इथलं गवत खाऊन घ्यावं तिने, म्हणून तिला आता उन्हात मी राहून देणार आहे. आणि तसं विदेशी गायांना उन्हाने काय होत नाही, आणि एक दिवसाच्या उन्हाने तर काय होत नाही खिल्लरीला. आणि इथून पुढं खिल्लरी ना त्याचा कलर चेंज करणार, थोडा कलर तिने चेंज केला बी बरं का, म्हणजे ती पोटाचा भाग आहे ना तिच्या ह्या बरगाड्या वगैरे ह्या सगळ्या व्हाईट होणार आहेत, पांढऱ्या होणार आहेत. परत मान आहे ना कांबळ, तो मानमध्येच इथल्या बाजूला ना पांढरे होणार, म्हणजे पांढरे केस येणार तिला, खाली पाय बी जरा पांढरे होणार इथून पुढं, कारण ऊन चालू झालं ना ती कलर बदलते, पांढरा कलर करून घेते स्वतःचा. आपल्या गव्हात कुठं कुठं ज्वारी आली तिच्या बी संगतीचा परिणाम झालाय. संगत म्हणजे सोबतचं वातावरण, गव्हा एवढीच हाईट झाली ज्वारी, ज्वारी पण जास्त काही हाईट झालीच नाही. ते बघा तिथली पण गव्हा एवढीच हाईट आहे, गहू लोळला आहे ना तर त्याच्यामुळे आता कमी वाटतोय, पण ज्वारीची हाईट गव्हा एवढीच झाली आहे सगळे. बघा तिकडं पण मध्ये कुठं कुठं ज्वारी आली ना सगळी गव्हा एवढीच हाईट आहे सगळ्या ज्वारीची. आणि आतापर्यंत ओळखूच येत नव्हती की गव्हा ज्वारी म्हणून, पण आता गहू लोळल्यामुळं ज्वारी दिसते, पण तिची हाईट बरोबर गव्हा एवढी, संगतीचा परिणाम झाला त्याच्यावर. बैल घास खातेत तर थोड्या वेळाने जरशा गायला खायला टाकायचंय, टाईम झालाच त्यांना खायला टाकायचं. आता इकडं गायला खायला टाकली कुट्टी, मी बैलांना टाकलंच नाही, बैलांना मला कामावर घेऊन जायचंय, आपलं राहिलेलं आवत आणायचं आज.
तर ही ओळ गेली कडीला भिजत. इथं पाणी काढतो इथं. हम्म. चाललं दुसऱ्या लाईनमध्ये पाणी ह्यावाल्या. तर लाईट गेली, बैलाला आणलंय कामावर. आव तिथं सोडलं होतं रात्री, आता आव आणून घेतो. तर समोर हरण्याची खिलरची जागा बदलेली. आता आवत बी हाणायचं झालंय, आवत सोडणार आहे मी. इकडं थोडंसं आवत हाणायचं राहिलं होतं ना मकाच्या बाजूला, तर तिथं आवत हाणलंय. तर मकाच्या बाजूला एवढा एरिया ना गवताच्या आणि मकाच्या मधला आवत हाणून झालाय. कुठं काय झालंय, जिथं रान तोडवलं नाही जास्त तर तिथं गवतच निघलं नाही व्यवस्थित. परत एकदा आवत हाणावं लागेल. पण हे गवत जेवढं गवत निघले ना तेवढं गवत वाळल्यानंतर परत आवत हाणायचं मग. तर, तर इथं गवत आहे, इथं आणि इकडं गवत आहे. आता बैलांना गवत टाकून घेतो. बैलांना आपल्या गवताच्या पलीकडे चरायला बांधले, तर सध्या तर ते चरतेत, पण तरी त्यांना गवत टाकतो, कारण की परत घरी गेल्यावर मी खायला टाकणार नाही त्यांना. हं, सरक चिमण्या सरक अंदर बास होतं एवढं चिमण्याला. इथं चिमण्याला टाकले. तर दुसरा कवळा आणला मी गवताचा, इकडे सर्जल टाकतो. धर. हां, आता एवढा बास होतोय, कारण दुपारी ह्यांना घरी मी गव घास बी टाकला होता ना, म्हणजे गायांना खायला टाकायच्या अगोदर ह्यांनी घास खाल्लेला आहे. तर त्याच्यामुळे आता बघा सर्जा नुसते शेंडे शेंडे खातोय. मागच्या गाव गवतो पाय दिलेत, जास्त टाकलं ना एकदम असं करतात बैल. पण मी येणारच नाही. आता तुम्हाला टाईम सांगतो, पावणे सात वाजले बरोबर. मी आठ वाजता ह्यांना न्यायला येणार. मग तोपर्यंत खिलेरीचं दूध काढायचं, तोंड हातपाय वगैरे धुवायचे. मग आठ वाजता परत ह्यांना न्यायला यायचं. तोपर्यंत हे गवत खाऊन घेतात, कारण आता कामाला चाललेत ना, खाणारच. आणि ह्यांना माहिती आहे आता इथून गेलो घरी गेलो मी काहीच खायला टाकत नाही. तर पिल्ल्यासाठी थोडं गवत कापलंय, पण ते आता कसं नेणार, कारण मला तर खिलरी आणि हरण्या न्यायच्यात. ते गवत इथंच राहून देतो पिल्ल्याचं, ते बघता येईल नंतर काय आहे ते. कारण हरण्या सकाळी पाणी प्यायला नाही, त्याच्यामुळे त्याला आता घेऊन जातो. पाण्याचीच वाट बघतोय बिचारा. आणि इकडे खिलारी, चल हरण्या पाण्यावर, घरी कुठे येड, पाण्यावर चल.
हा आता भरपूर पाणी पिणार आहे हरण्या, कारण सकाळी तसाच पळत गेला होता इथं. हौदापाशी येऊन पळत गेला, हौदाकडे आलाच नाही, सरळ रस्त्याने पुढे गेला. मोत्या होता ना सोबत, त्याच्यामुळे आता भरपूर पाणी पिणार. खिलरी बी उन्हात होते ना दिवसभर, खिलरी पण भरपूर पाणी पिणार. खिल्लारीच्या वासराचा आवाज आहे, त्यांनी घंटी ऐकली ना खिल्लारीची, लगेच आवाज देत आहे. बास का हरण्या पिणार आणखीन. हां खिल्लारी तू बी पी बाई. आपल्या गाया तर आल्याच चरून, पण हिचं लाकूड सोडायचं राहिलं. गळ्यातलं लाकूड सोडायचंच विसरले पप्पा. ह्याला काय म्हणतात, लोडणं म्हणतात. ह्या खाली लाकूड आहे ना गंगाच्या गळ्यात, तर ते तेव्हा मी सोडून काढतो. हां ते काय होतं, पप्पा विसरून गेले वाटते, लक्षातच नाही. काय ना भाई, यांनी दूध दू दूध काढता वेळेस काढलं असतं बाजूला. जगली राव फुल. वृंदाला चोळायची सवय, बैलांप्रमाणे लगेच तोंडवर करते. माझ्या हातावरच्या गाय आहेत गंगा, वृंदा, देवशेनी, राणी आणि शुभश्री. नवीन गायच ऐकत नाही रे बाबा, नाही तर जुन्या तर लय गुणी गायात. कशी लगेच मान वर धरते, थोडा हात लावला कीच शांत भरते. बा कशी मान टेकवते अशी खाली हातावर.
गप ना, गप ना.
गप ना, हे सोड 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 मोते, सोड सोड मोते, सोड सोड मोते मोते. थांब रे, काटू घेऊ का मोते. लय येडं कुत्रे हे, ह्याला कळतच नाही काय सोबत खेळायचं काय सोबत नाही, काय पण घेऊन घेते. मोत्या गपना, मोत्या मोत्या, हे पळ तिकडे, पळ पळ पळ. कसलो गप गप गवत खाते, जसं काय दिवसभर याला काय भेटलंच नाही. आणि ह्याच्या पुढची उष्टवळ हे बघा इकडं, ही घास ह्याच्या पुढची उष्टवळ पडली इथं, आणि असं खाते दिवसभर भेटलंच नाही.